काही लोक म्हणतात की हे आपलं जे आयुष्य आहे हे क्षणात आहे तर क्षणात नाही. तर काही लोक म्हणतात हे आयुष्य म्हणजे अगदी पाण्यासारखं आहे. तर काही लोक म्हणतात आपलं जे आयुष्य आहे हे देवाने दिलेली आपल्याला देणगी आहे. पण ही कसली देणगी आहे ज्याची या जगात काही किंमतच नाही आहे? असं कोणीही येऊन कसं कोणी आपल्या आयुष्याची वाट लावू शकतं? असं करून त्यांना काय मिळतं? असे अनेक विचार राजेशच्या मनात येतात आणि राजेशचे डोळे भरून येतात. तो नेहमीच प्रयत्न करत असायचा की जुन्या आठवणी विसरून जाण्याचा. दोन वर्ष झाली होती तरीसुद्धा राजेशच्या मनात त्या जुन्या आठवणी मनात ताज्या होत्या. दोन वर्षानंतर सुद्धा त्या आठवणी त्याला रात्रभर झोपू देत नव्हत्या. आजची रात्रसुद्धा काही वेगळी नव्हती. ते पुन्हा स्वप्न त्याला पडलं होतं. पुन्हा तीच भांडणं आणि पुन्हा तीच माणसं त्या स्वप्नामध्ये त्याला दिसत होती. झोप येणार नाही हे त्याला माहिती असूनसुद्धा पाणी पितो आणि तसाच आडवा पडतो. झोप येण्याची वाट बघत असतो. जणू काही त्याची प्रेयसी सुप्रिया येणार होती. संपूर्ण शहर झोपलं होतं, परंतु राजेशला काही झोप येत नव्हती. दररोज त्याला झोप येत नव्हती जेव्हापासून ती घटना घडली होती. झोपेतून घाबरत उठणं, त्यानंतर रात्रभर झोप न लागणं. पहिला तर तो रात्र रात्रभर रडत बसायचा. आजकाल तो रात्रीचा घाबरत उठला तर मोबाईल घेऊन बसायचा. मोबाईलच्या कॅमेरामध्ये कैद केलेल्या सुप्रियाच्या जुन्या आठवणी त्याच्या जखमेवर मलम लावायच्या. किती सुंदर होते ते दिवस सुप्रियासोबत घालवलेले. पण का माहिती नाही देव असं का करतो? आपण ज्याच्यावर जीवापाड प्रेम करतो, ज्याला आपलं म्हणतो, त्यालाच आपल्यापासून लांब करतो. काय मिळालं देवाला सुप्रियाला त्याच्यापासून लांब करून? राजेशच्या डोळ्यासमोर तो दिवस पुन्हा उभा राहतो ज्या दिवशी देवाने सुप्रियाला राजेशपासून लांब केलं होतं. काही गोष्टी आपल्या आयुष्यात अशा असतात की आपण कितीही विसरण्याचा प्रयत्न केला तरी त्या विसरत नाहीत. जेवढी सुंदर सुप्रिया होती तेवढीच ती मस्तीखोर होती. अजूनसुद्धा लहान मुलासारखीच वागायची. कुठे जाईल तिथं दंगा मस्ती करायची. केव्हा केव्हा ती अशा गोष्टी करायची की राजेशचं डोकं दुखायला लागायचं. करणार तरी काय, तिला दुखूसुद्धा शकत नव्हता. प्रत्येक मुलगीला शॉपिंग करायची ही हौस असते, पण सुप्रियाला ती खूपच होती. नेहमी कोणतं ना कोणतं कारण काढायची शॉपिंगसाठी आणि राजेशचा टाईम वेस्ट करायची.
प्रत्येक वेळेस नवीन काही ना काही तरी कारण काढून राजेशला जबरदस्तीने सोबत घेऊन जायची. आज पण तिने कारण काढलं होतं शॉपिंगला जाण्यासाठी. राजेश तिला नाही म्हणू शकत नव्हता, कारण तो तिच्यावर जीवापाड प्रेम करत होता. राजेश सुप्रियाला नाही म्हणू शकत नाही, कारण तिच्या चुलत बहिणीचं लग्न असतं, त्यासाठी तिला शॉपिंग करायची असते. दोघे पण भरपूर शॉपिंग करतात. थोडी शॉपिंग करायची राहते तेव्हा राजेशला खूप भूक लागली असते. त्याच्या बोलण्यातून त्याला भूक लागली आहे हे समजत होतं. सुप्रिया त्याला बोलते, चल आपण काहीतरी खाऊन घेऊया आणि मग उरलेली शॉपिंग करूया. राजेशच्या हाताला धरते आणि त्याला एका हॉटेलमध्ये घेऊन जाते, जशी पहिला कॉलेजमध्ये घेऊन जायची. अशा बऱ्याचशाच आठवणी राजेशला जगूही देत नव्हत्या आणि मरूही देत नव्हत्या. आजही सुप्रियाचं ते निरागस हसणं, तिचं ते भरभरून प्रेम करणं राजेशच्या मनात जिवंत होतं. दोघांचं पण जेवण झाल्यानंतर सुप्रिया बोलते, चल आपण आता आईस्क्रीम खाऊया. आईस्क्रीम खाताना तिचं तोंड बंदच नव्हतं. या ड्रेसवरती ते दागिने घालते, त्या ड्रेसवरती ते दागिने घालते, तुझ्यासोबत या गाण्यावर डान्स करणार आहे, मी असा डान्स करणार आणि मी तसा डान्स करणार, वजन वाढत आहे, कमी करायला पाहिजे, अशा कितीतरी गोष्टी ती बडबड करत होती. सुप्रिया पुढे पुढे आणि राजेश सगळ्या शॉपिंगच्या बॅगा घेऊन तिच्या पाठीमागून चालत होता. दोघे पण पार्किंगमध्ये पोहोचतात तेव्हा सुप्रियाच्या लक्षात येते की आईस्क्रीमच्या गाड्यावर तिचा मोबाईल राहिला आहे. ती राजेशला सांगते, गाडीत बस, मी दोन मिनिटात माझा मोबाईल राहिला आहे तो मी घेऊन येते. ती एकटीच रस्ता पार करून आईस्क्रीमच्या गाड्याकडे जात असते. राजेश म्हणत असतो, थांब दोन मिनिट, मी पण तुझ्यासोबत येतो. तो असे म्हणेपर्यंत सुप्रिया आईस्क्रीमच्या गाड्याजवळ पोचली होती. तो गाडीमध्ये बसतो, तेवढ्यात एक आवाज येतो. खूप गर्दी असते, सगळीकडे तोडफोड चालू असते, आंदोलन चालू असते, प्रत्येक दुकानं बंद केली जात असतात, दगडफेक चालू असते. तेव्हा दोन दगड राजेशच्या दिशेने येतात. एक गाडीच्या आरशावर जाऊन बसतो तर दुसरा राजेशवर. राजेश गडबड घाईने गाडीतून उतरतो, कारण सुप्रिया रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला असते. राजेश रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला जातो तर सुप्रिया तिथे नसते. तो सगळीकडे शोधतो पण सुप्रिया त्याला मिळत नाही. बराच वेळ तो सगळीकडे शोधतो. त्यानंतर सुप्रिया मिळते, ती अशा अवस्थेत मिळते की त्याला चक्करच येते. जेव्हा तो शुद्धीवर येतो तेव्हा बघतो तर काय, सुप्रिया रक्ताने माखलेली होती.
त्या दगडफेकीमध्ये लोकांच्या गर्दीमध्ये सापडून सुप्रियाची ही अवस्था झाली होती. काही क्षणापूर्वी सुप्रिया राजेशसोबत होती. तो गडबड घाईने सुप्रियाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. दोन तास जवळजवळ तिच्यावर उपचार चालू असतात. दोन तासानंतर डॉक्टर राजेशला सांगतात, सॉरी, आम्ही तुमच्या बायकोला वाचवू शकलो नाही. डॉक्टरांचं हे बोलणं ऐकून तो तिथेच दगडासारखा बसला होता. डॉक्टर काय बोलतात हे त्याला काहीसुद्धा समजत नव्हतं. सुप्रियाच्या आठवणींमध्येच सकाळ झाली होती. मोबाईलवर गजर वाजतो. गजरला तिने लावलेलं तिच्या आवडीचं गाणं वाजतं. नसे एकटी मी जरी दूर तुझी ओढ अजून काळजात आहे, मनाच्या रानात दरवळणारा तुझ्या आठवांचा पारिजात आहे. आशा करते की मित्रांनो तुम्हाला आजची ही कहाणी आवडली असेल. आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या कहाणीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.